Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT, JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
चा पुतळा कोसळल्यानंतर पालकमंत्री एकदा आले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला तक्रार द्यायला लावून निघून गेले. एका बाजूनी नौदलाच्या मी पुतळा केला आणि तो नौदलाचा पुतळा पडला सांगताना दुसऱ्या बाजूने सार्वजनिक बांधकाम विभागच तक्रार करते, म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे गेले. आज या पुतळ्या पडल्यानंतर काल सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री काल आले, पण काल आपल्या भाषणाची सुरुवात केली. ते उन्हा पावसात प्रवासी भिजतात, त्या विना पावसातून येणाऱ्या प्रवाशांना, गोरगरीब प्रवाशांना त्या भाषणाच्या सुरुवातीला घोषणा देताना फक्त वंदे भारत, भारत माता की जय, तिथेही शिवाजी महाराज विसरले. कारण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज की जय बोलणारे, शिवाजी महाराज या नावावर राजकारण करणारे भारतीय जनता पक्ष आता शिवाजी महाराजांना विसरायला लागलेली आहे, हे त्या कालच्या कार्यक्रमातून दिसलं. आज रेल्वे स्टेशनचं तुम्ही सुशोभीकरण खालचं केलात पण वरचं केलात नाही. ज्या ठिकाणी जे प्रवाशांना खऱ्या अर्थाने प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज आहे ते उन्हा पावसात प्रवासी भिजतात, त्या विना पावसातून येणाऱ्या प्रवाशांना, गोरगरीब प्रवाशांना या विमानतळाची घेणं देणं, विमानतळासारख्या असलेल्या त्या स्टेशनची घेणं देणं नाही आहे. या स्टेशनची मूळ मंजुरी जी 2049 म्हणून मंजुरी मिळालेली आहे, ती मूळ मंजुरी सूचना फलक, प्रसाधनगृह असलेल्या आच्छादन, जे पावसापासून आच्छादन आणि स्टेशन, ST stand, STचे थांबे यासाठी मूळ मंजुरी 48 कोटीची आणि sindhudurg जिल्ह्यातल्या 4 स्टेशनला 11 कोटीची मंजुरी मिळालेली आहे. पण त्या मंजुरीमध्ये जे DSRमध्ये नमूद नाही आहेत, जे DSRमध्ये त्याचे हे नाही आहेत, ते जे हरणं म्हणा, ते अन्य बाकीची गोष्टी ज्या बनवल्या आहेत त्या बसवलेल्या आहेत. या सर्वमध्ये आज अजून एक गोष्ट म्हणजे स्वतः माजी खासदार निलेश राणेंनी सांगितले की आज पालकमंत्र्यांनी आणि बांधकाम मंत्री झाल्यापासून 2800 कोटी जिल्ह्याला आणले. तो 2800 कोटीचा विकास शोधण्याची आता खरी गरज आहे. पण ते सांगत असताना स्वतःचे वडील जिल्ह्याचे पालकमंत्री 15 वर्ष होते, त्यांनी मुख्यमंत्री उपभोगलं, महसूल मंत्री उपभोगलं, उद्योगमंत्री उपभोगलं आणि नंतर केंद्रीय मंत्री पण झाले, पण त्यांच्या काळात विकास झाला नाही हे त्यांनीच आपल्या तोंडाने सांगून दिलेलं आहे. हे खरं स्पष्टपणा त्यांनी बोलून दाखवला. आज अशा पद्धतीने हे काम न करणारे फक्त घोषणा करतायत. 28 कोटीचा विकास झाला, 2800 कोटीचा विकास झाला म्हणताना दरवर्षी गणपती जे नागरिक मतदार जे गणपती खड्ड्यातून आणतात आणि प्रवास पण खड्ड्यातून करतात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. ही खरी अर्थाने या मतदारांची शोकांतिका आहे. आणि म्हणूनच या सर्व स्टेशनच्या बाबतीत किती मोठेपणा झाला तरी आमचा गोरगरीब जो मतदार आहे, जो नागरिक आहे, तो पावसात आणि उन्हात भिजतच उतरणार आहे. त्याच्यावरती काय केल्या जे आच्छादन करण्याचं काम किंवा जो असलेला करार न करण्याची कारणं म्हणजे जर वरचं रेल्वेचं आच्छादन करण्याचं काम केलं असतं तर ते पैसे रेल्वेकडे वर्ग करावे लागले असते, त्याच्यामध्ये कमिशन मिळालं नसतं. आणि म्हणूनच कमिशनसाठी फक्त हे रेल्वेचे सुशोभीकरण करले आहेत. ते वरचं स्टेशन जे जनतेला हवं होतं ते न करता ते काम करण्यात आलं आहे. ह्याचा अर्थ हे सर्व करण्यामागे जिल्ह्यातले जे सर्व गड, या सर्व गडनी 4 स्टेशनची टेंडर काढलेली आहे. एवढंच नव्हे तर 11 स्टेशनची आर्किटेक्ट नेमण्यासाठी स्वतः टेंडर काढलेली आहे. म्हणजे या सर्व गडला पाठबळ कोणाचं आहे तर त्या अनिकेत पटवर्धन नावाच्या ज्या व्यक्तीचं ह्याला पाठबळ आहे. आणि म्हणून अनिकेत पटवर्धननीच सर्व गडला गुन्हा दाखल करण्याची परवानगी माग, मी त्या अधीक्षक अभियंत्याकडून परवानगी घेऊन देतो अशा प्रकारचं सांगितलं आहे. म्हणून इकडचे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता हे सर्व गडच्या खिशात असल्यासारखे आहेत.
कालचं Kudal चं स्टेशनचं हे झालं, लोकार्पण झालं, पण त्यावेळी Kudal हे मध्यवर्ती स्थानक आहे आणि इथे गाड्या थांबत नाहीत. त्याविषयी पालकमंत्री काय बोलले नाहीत आणि खासदार पण काय बोलले नाहीत. काय सांगा?
नाही, तेच म्हणतो, म्हणजे जनतेला ज्या गोष्टी हव्यात त्या हे करत नाहीत हे त्यांच्या लोकांच्या उपस्थितीवरून कळलं.
ते राणेंना बोलावं लागलं असतं. म्हणजे या जिल्ह्यातली जनता उपाशी असते काय? रवी चव्हाण रवी जेवण ठेव म्हणजे लोक येतील, याचा अर्थ जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांचा आणि जिल्ह्यातल्या असलेल्या मतदारांचा अपमान केला आहे. जेवणासाठी लोक येतात, विकासासाठी येत नाहीत. ही पण एक शोका म्हणजे लोकांच्या आपण एक निषेधार्थ हा विषय. कारण जर तुम्ही हे अशा पद्धतीने राणे म्हणतात की ते kankavliच्या ह्याच्यात भाषण राणेंचं वेगळं, प्लॅटफॉर्मची निवेदन माझ्याकडे द्या मी करून आणतो, इकडे भाषण वेगळं, इथे म्हणतात मी कोल्हापूरची लाईन करून आणणार. म्हणजे जे जिल्ह्यातल्या लोकांना नवं आहे नको आहे ते सत्ताधारी सध्या हवेतले सर्व बोलत आहेत आणि गोष्टी होणार नाही. सत्ताधाऱ्यांची राहिली दिवस किती, महिने राहिले किती, ह्याच्यानंतर विकास कधी करणार हा खरा संशोधनाचा विषय आहे.
पुतळ्याबाबत जे आता चाललंय, पाडला की पडला, याकडे तुम्ही कसं पाहता?
पुतळा हा कमकुवतच केलेला होता. पुतळा हा ज्या नेव्हीने पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, त्याचं जे दिलेलं आहे वर्क ऑर्डर, ती वर्क ऑर्डरची कोणती रक्कम दिलेली नाही आहे. नेव्हीकडून आणि ज्या संचालनाकडून 6 फुटाचा पुतळ्याची मान्यता घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी 18 फुटाचा पुतळा केला आणि त्याचे पैसे वाढवले. त्या नेव्हीच्या वर्क ऑर्डरमध्ये 3 महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा पिरियड दिलेला आहे. कोणतंही जर बांधकाम रस्त्याचं केलं BMCच्या पैशातून तर देखभाल दुरुस्तीनंतर तो परत BMCकडेच येतो आणि त्यामुळे BMCकडेच आल्यामुळेच खऱ्या अर्थाने BMCने कंप्लेंट केलेली आहे. ती उपअभियंता तिथे पण पालकमंत्र्यांनी सर्वगडला वाचवलं आहे, त्या उपअभियंत्याला तक्रार द्यायला लावली आहे. सर्वगडनी सर्व केलं म्हणजे त्यामध्ये पण जे सर्वगडनी बाजूचं जे बांधकाम केलं आहे त्या बांधकाम करायला CRZची परवानगी घेतलेली नाही. याबाबत मी न्यायालयात जातोच आहे. काल मी एक अब्रुनुसार दावा न्यायालयात दाखल केलेला आहे सर्वगडवर.
नाही नाही, पुतळा पडला नाही, पाडला की पडला याबाबत तुमचं काय म्हणणं?
नाही नाही, तो पडला आणि त्या कमकुवत कामामुळे पडला, पाडला नाही.
आणि आता जे चाललेलं आहे कवित्व, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
हां,
आता जे चाललंय कवित्व, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
काय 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 कविता
आता जे पडल्यानंतर जे कवित्व चाललंय, आरोप प्रत्यारोप.
आता जे बोंबाबोंब सुरू आहे ते.
नाही, आरोप प्रत्यारोप बोलण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाला ते आता बॅकफुटला गेलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे सर्वसर्वा जे देवेंद्र फडणवीस त्याची माफी मागत नाही आहेत, पंतप्रधान माफी मागतात पण ते माफी मागत नाही आहेत, पालकमंत्री माफी मागत नाही आहेत. त्यामुळे हा पुतळा पडल्याचं ते स्वीकारत नाही आहेत आणि त्यामुळे हा पुतळा खऱ्या अर्थाने पडला नाही, पाडला नाही, सोय पडला.
तो पुतळा पडला ते त्यावेळी अगोदरपासून 20 तारखेला ह्यांना कळतं उपअभियंत्याला 20 ऑगस्टला, 23 ऑगस्टला पत्र देतं जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालयाकडे आणि 26 ऑगस्टला पडतो. म्हणजे याचा अर्थ पहिलाच पुतळा कमकुवत केलेला होता. आणि हा जो पुतळा आज अटक झालेले आपटे हे कोणतीही डिग्री घेतलेली नाही आहे आणि कोणतंही काही केलेलं नाही. तो कल्याणचा आहे, पालकमंत्र्याच्या मतदारसंघातला आहे. ह्याच्या अर्थाने लोकांनी समजून जावं काय ते. त्यांचा पुतळा कोसळल्यानंतर पालकमंत्री एकदा आले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला तक्रार द्यायला लावून निघून गेले. एका बाजूनी नौदलाच्या मी पुतळा केला आणि तो नौदलाचा पुतळा पडला सांगताना दुसऱ्या बाजूने सार्वजनिक बांधकाम विभागच तक्रार करते, म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे गेले. आज या पुतळ्या पडल्यानंतर काल सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री काल आले, पण काल आपल्या भाषणाची सुरुवात केली. त्या भाषणाच्या सुरुवातीला घोषणा देताना फक्त वंदे भारत, भारत माता की जय, तिथेही शिवाजी महाराज विसरले. कारण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज की जय बोलणारे, शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे भारतीय जनता पक्षाचा शिवाजी महाराजांना विसरायला लागलेली आहे, हे त्या कालच्या कार्यक्रमातून दिसलं. आज रेल्वे स्टेशनचं तुम्ही सुशोभीकरण खालचं केलात पण वरचं केलात नाही. ज्या ठिकाणी जे प्रवाशांना खऱ्या अर्थाने प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज आहे, ते उन्हा पावसात प्रवासी भिजतात, त्या विना पावसातून येणाऱ्या प्रवाशांना, गोरगरीब प्रवाशांना या विमानतळाची घेणं देणं विमानतळासारख्या असलेल्या या स्टेशनची घेणं देणं नाही आहे. या स्टेशनची मूळ मंजुरी जी 2049 म्हणून मंजुरी मिळालेली आहे, ती मूळ मंजुरी सूचना फलक, प्रसाधनगृह असलेल्या आच्छादन, जे पावसापासून आच्छादन आणि ST stand, STचे थांबे यासाठी मूळ मंजुरी 48 कोटीची आणि sindhudurg जिल्ह्यातल्या 4 स्टेशनला 11 कोटीची मंजुरी मिळालेली आहे. पण त्या मंजुरीमध्ये जे DSRमध्ये नमूद नाही आहेत, जे DSRमध्ये त्याचे हे नाही आहेत, ते जे हरणं म्हणा, ते अन्य बाकीची गोष्टी ज्या बनवल्या आहेत त्या बसवलेल्या आहेत. या सर्वमध्ये आज अजून एक गोष्ट म्हणजे स्वतः माजी खासदार निलेश राणेंनी सांगितले की आज पालकमंत्र्यांनी आणि बांधकाम मंत्री झाल्यापासून 2800 कोटी जिल्ह्याला आणले. तो 2800 कोटीचा विकास शोधण्याची आता खरी गरज आहे. पण ते सांगत असताना स्वतःचे वडील जिल्ह्याचे पालकमंत्री 15 वर्ष होते, त्यांनी मुख्यमंत्री उपभोगलं, महसूल मंत्री उपभोगलं, उद्योगमंत्री उपभोगलं आणि नंतर केंद्रीय मंत्री पण झाले, पण त्यांच्या काळात विकास झाला नाही हे त्यांनीच आपल्या तोंडाने सांगून दिलेलं आहे. हे खरं स्पष्टपणा त्यांनी बोलून दाखवला. आज अशा पद्धतीने हे काम न करणारे फक्त घोषणा करतायत. 28 कोटीचा विकास झाला, 2800 कोटीचा विकास झाला म्हणताना दरवर्षी गणपती जे नागरिक मतदार जे गणपती खड्ड्यातून आणतात आणि प्रवास पण खड्ड्यातून करतात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. ही खरी अर्थाने या मतदारांची शोकांतिका आहे. आणि म्हणूनच या सर्व स्टेशनच्या बाबतीत किती मोठेपणा झाला तरी आमचा गोरगरीब जो मतदार आहे, जो नागरिक आहे, तो पावसात आणि उन्हात भिजतच उतरणार आहे. त्याच्यावरती काय केल्या जे आच्छादन करण्याचं काम किंवा जो असलेला करार न करण्याची कारणं म्हणजे जर वरचं रेल्वेचं आच्छादन करण्याचं काम केलं असतं तर ते पैसे रेल्वेकडे वर्ग करावे लागले असते, त्याच्यामध्ये कमिशन मिळालं नसतं. आणि म्हणूनच कमिशनसाठी फक्त हे रेल्वेची सुशोभीकरण करले आहेत. ते वरचं स्टेशन जे जनतेला हवं होतं ते न करता ते काम करण्यात आलं आहे. ह्याचा अर्थ हे सर्व करण्यामागे जिल्ह्यातले जे सर्व गड, या सर्व गडनी 4 स्टेशनची टेंडर काढलेली आहे. एवढंच नव्हे तर 11 स्टेशनची आर्किटेक्ट नेमण्यासाठी स्वतः टेंडर काढलेली आहे. म्हणजे या सर्व गडला पाठबळ कोणाचं आहे तर त्या अनिकेत पटवर्धन नावाच्या ज्या व्यक्तीचं ह्याला पाठबळ आहे. आणि म्हणून अनिकेत पटवर्धननी सर्व गडला गुन्हा दाखल करण्याची परवानगी माग, मी त्या अधीक्षक अभियंत्याकडून परवानगी घेऊन देतो अशा प्रकारचं सांगितलं आहे. म्हणून इकडचे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता हे सर्वगडच्या खिशात असल्यासारखे आहेत.
कालचं कुडाळचं स्टेशनचं हे झालं, लोकार्पण झालं, पण त्यावेळी Kudal हे मध्यवर्ती स्थानक आहे आणि इथे गाड्या थांबत नाहीत. त्याविषयी पालकमंत्री काय बोलले नाहीत आणि खासदार पण काय बोलले नाहीत. काय झालं?
नाही, तेच म्हणतो, म्हणजे जनतेला ज्या गोष्टी हव्यात त्या हे करत नाहीत हे त्यांच्या लोकांच्या उपस्थितीवरून कळलं. ते राणेंना बोलावं लागलं असतं. म्हणजे या जिल्ह्यातली जनता उपाशी असते काय? रवी चव्हाण, रवी जेवण ठेव म्हणजे लोक येतील, याचा अर्थ जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांचा आणि जिल्ह्यातल्या असलेल्या मतदारांचा अपमान केला आहे. जेवणासाठी लोक येतात, विकासासाठी येत नाहीत. ही पण एक शोका म्हणजे लोकांच्या आपण एक निषेधार्थ हा विषय. कारण जर तुम्ही हे अशा पद्धतीने राणे म्हणतात की ते kankavliच्या ह्याच्यात भाषण राणेंचं वेगळं, प्लॅटफॉर्मची निवेदन माझ्याकडे द्या मी करून आणतो, इकडे भाषण वेगळं, इथे म्हणतात मी कोल्हापूरची लाईन करून आणणार. म्हणजे जे जिल्ह्यातल्या लोकांना नवं आहे नको आहे ते सत्ताधारी सध्या हवेतले सर्व बोलत आहेत आणि गोष्टी होणार नाही. सत्ताधाऱ्यांची राहिले दिवस किती, महिने राहिले किती, ह्याच्यानंतर विकास कधी करणार, हा खरा संशोधनाचा विषय आहे.
पुतळ्याबाबत जे आता चाललंय, पाडला की पडला, याकडे तुम्ही कसं पाहता?
पुतळा हा कमकुवतच केलेला होता. पुतळा हा ज्या नेव्हीने पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, त्याचं जे दिलेलं आहे वर्क ऑर्डर, ती वर्क ऑर्डरची कोणती रक्कम दिलेली नाही आहे. नेव्हीकडून आणि ज्या संचालनाकडून 6 फुटाचा पुतळ्याची मान्यता घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी 18 फुटाचा पुतळा केला आणि त्याचे पैसे वाढवले. त्या नेव्हीच्या वर्क ऑर्डरमध्ये 3 महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा पिरियड दिलेला आहे. कोणत्याही जर बांधकाम रस्त्याचं केलं BMCच्या पैशातून तर देखभाल दुरुस्तीनंतर तो पण BMCकडेच येतो आणि त्यामुळे BMCकडेच आल्यामुळेच खऱ्या अर्थाने BMCने कंप्लेंट केलेली आहे. ती उपअभियंता तिथे पण पालकमंत्र्यांनी सर्वगडला वाचवला आहे, त्या उपअभियंत्याला तक्रार द्यायला लावली आहे. सर्वगडनी सर्व केलं म्हणजे त्यामध्ये पण जे सर्वगडनी बाजूचं जे बांधकाम केलं आहे त्या बांधकाम करायला CRZची परवानगी घेतलेली नाही. याबाबत मी न्यायालयात जातोच आहे. काल मी एक अब्रुनुसार दावा न्यायालयात दाखल केलेला आहे सर्वगडवर.
नाही नाही, पुतळा पडला नाही, पाडला की पडला याबाबत तुमचं काय म्हणणं?
नाही नाही, तो पडला आणि त्या कमकुवत कामामुळे पडला, पाडला नाही.
आणि आता जे चाललेलं आहे कवित्व, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
हां,
आता जे चाललंय कवित्व, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
काय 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 कविता
आता जे पडल्यानंतर जे कवित्व चाललंय, आरोप प्रत्यारोप.
आता जे बोंबाबोंब सुरू आहे ते.
नाही, आरोप प्रत्यारोप बोलण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाला ते आता बॅकफुटला गेलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे सर्वसर्वा जे देवेंद्र फडणवीस त्याची आज माफी मागत नाही आहेत, पंतप्रधान माफी मागतात पण ते माफी मागत नाही आहेत, पालकमंत्री माफी मागत नाही आहेत. त्यामुळे हा पुतळा पडल्याचं ते स्वीकारत नाही आहेत आणि त्यामुळे हा पुतळा खऱ्या अर्थाने पडला नाही, पाडला नाही, सोय पडला. तो पुतळा पडला ते त्यावेळी अगोदरपासून 20 तारखेला ह्यांना कळतं उपअभियंत्याला 20 ऑगस्टला, 23 ऑगस्टला पत्र देतं जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालयाकडे आणि 26 ऑगस्टला पडतो.
नाही.
म्हणजे याचा अर्थ पहिलाच पुतळा कमकुवत केलेला होता. आणि हा जो पुतळा आज अटक झालेले आपटे हे कोणतीही डिग्री घेतलेली नाही आहेत आणि कोणतंही काय केलेलं नाही. तो कल्याणचा आहे, पालकमंत्र्याच्या मतदारसंघातला आहे. ह्याच्या अर्थाने लोकांनी समजून जावं काय ते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.